नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी विधान भवन मंडळासमोर आहे आणि विधान भवन मंडळा जे समोर जी मी तुम्हाला माहिती देत आहे या ठिकाणावर की 16 ते 21 पर्यंत नागपूर हिवाळी अधिवेशन होणार आहे. तर ही अधिवेशन जे आहे वेगळा विदर्भ झाला पाहिजे यासाठी जे आहे विदर्भातली जे काही मंडळी आहे ते सतत प्रयत्नात राहतात आणि सतत वेगळ्या विदर्भाची मागणीसुद्धा होत होती, पण मात्र वेगळा विदर्भ झाला नाही. त्यावेळेस नागपूर करार झाला आणि नागपूरमध्ये जे आहे हिवाळी अधिवेशन ही ठरवण्यात आलं आणि नेमकं ही हिवाळी अधिवेशन जे आहे 6 आठवड्याचं हे ठरवण्यात आलं होतं, पण मात्र आता जे अधिवेशन आहे हे फक्त 6 दिवसाचं अधिवेशन आहे. आपण एकीकडे बघू शकतो की 6 आठवडे जर अधिवेशन झालं तर विदर्भाचे प्रश्न या ठिकाणी सुटू शकतात. विदर्भाचे जे मुद्दे आहे, शेतकऱ्यांचे मुद्दे आहे, रोजगारांचे मुद्दे आहे आणि सिंचनाचे मुद्दे आहे, अनेक मुद्दे जे आहे ते सुटू शकतात जर 6 आठवडे जर अधिवेशन झालं तर. पण अजूनपर्यंत 6 आठवड्याचं अधिवेशन या ठिकाणी झालं. 1960मध्ये जे आहे ते 29 दिवसाचं अधिवेशन झालं होतं, पण मात्र आता 6 आठवड्याच्या जागी 6 दिवसाचं अधिवेशन जे आहे नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन होणार आहे. तयारी मात्र पूर्ण झालेली आहे. आपण बघू शकता ही जी तयारी आहे, हा जे गेट आहे या मेन गेटवरूनच जे आहे सगळे जे मंत्री आहे या मेन गेटवरूनच प्रवेश करतील. मंत्र्यांच्या सुद्धा कारा येतील आणि इथेच थांबतील आणि मग या ठिकाणावरून मंत्री आतमध्ये जातील. कारला सुद्धा परवानगी नाही आहे. या ठिकाणी आपण मार्शल सुद्धा बघू शकता, हा या ठिकाणी ते तैनात या ठिकाणी आहे. कुठलेही वाहन या ठिकाणी जाण्यास सुद्धा मज्जाव आहे. आपण बघू शकता या ठिकाणी सगळे अधिकाऱ्यांचे जे वाहन आहे ते ये जा करतात. एकंदरीतच हे अधिवेशन जे आहे आता मंत्रिमंडळ सुद्धा स्थापन व्हायचं आहे. मुख्यमंत्र्यांनी हे बघू शकता वाहन सुद्धा या ठिकाणी थांबवल्या जाते, वाहनांना सुद्धा परवानगी नाही आहे या ठिकाणी. मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री आपले यांनी शपथविधी घेतला, पण इतर मंत्रिमंडळ जे आहे इतर मंत्र्यांची अजून शपथविधी व्हायची आहे. 14 तारखेला ती होण्याची शक्यता आहे, पण मात्र विना मंत्र्यानेच हे जे अधिवेशन होताना या ठिकाणी दिसत आहे. अशा वेळी जे आहे जे महत्त्वाचे जे प्रश्न आहे ते कसे प्रश्न मांडणार हा सुद्धा या ठिकाणी मोठा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. 6 आठवड्याचं अधिवेशन व्हायला पाहिजे, पण 6 दिवसात या ठिकाणी काय महाराष्ट्राचे प्रश्न मांडले जाईल हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. तब्बल करोडो रुपये जे आहे या 6 दिवसाच्या अधिवेशनावर खर्च करण्यात आलेले आहे. 6 दिवसासाठी संपूर्ण मुंबईतून मंत्रिमंडळ या ठिकाणी येते, पण मात्र आता 6 दिवसात काय प्रश्न या ठिकाणी मांडणार आहे, काय विकासाचे प्रश्न घेणार आहे, हा एक सुद्धा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. नक्कीच हिवाळी अधिवेशन म्हटलं तर एक विदर्भाला मोठी एक आशा असते की विदर्भातले प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी सुटणार, पण मात्र आपण अनेक वर्षापासून आपण बघत आलेलो आहे, अजूनपर्यंतही विदर्भाचे प्रश्न या ठिकाणी अजूनही सुटलेले नाही आहे. तर या 6 दिवसामध्ये काय सुटन हाच एक प्रश्न नक्कीच आता विदर्भवाद्यांसमोर सुद्धा आहे. आता विदर्भाचे मुख्यमंत्री आहे आणि नक्कीच देवेंद्र फडणवीस जे आहे हे विदर्भाचे मुख्यमंत्री आहे आणि विदर्भाचे ते कट्टर समर्थक सुद्धा आहे. त्यांनी सुद्धा या आधी वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी सुद्धा आंदोलन केले होते, पण आता विदर्भाच्या असल्या कारणाने त्यांच्याकडून विदर्भाला काहीतरी म्हटलं विकासाचं खूप मोठं एक पॅकेज मिळेल आणि विदर्भाचा विकास होईल ही एक आशा आहे. पण नक्कीच विदर्भाचं जे अधिवेशन आहे, आता देवेंद्र फडणवीस हे आणखी 5 वर्ष मुख्यमंत्री असतील आणि विदर्भाच्या करारानुसार जे अधिवेशन या ठिकाणी 6 आठवड्याचं ठरवलं होतं ते 6 आठवड्याचं अधिवेशन सुद्धा घेतील काय हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. सिंचनाचा जो प्रश्न या विदर्भामधला आहे तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न महत्त्वाचा आहे. असे अनेक प्रश्न विदर्भाचे या ठिकाणी प्रलंबित आजही आहे. म्हणूनच सगळ्या विदर्भवाद्यांची सुद्धा मागणी आहे की वेगळा विदर्भ झाला पाहिजे, कारण करारानुसार जे आहे ते विदर्भाला मिळताना दिसत नाही आहे. धड ते अधिवेशन सुद्धा तेवढ्या दिवसाचं होत नाही. अनेक जे आहे प्रस्ताव जे आहे ती या ठिकाणी पडलेले आहे. विदर्भाचा विकास हा झालेला नाही. वेगळा विदर्भाचा अधिवेशन असल्या कारणाने या ठिकाणी प्रामुख्याने विदर्भाचे प्रश्न मांडायलाच पाहिजे. तर नक्कीच विदर्भातले जे आमदार आता आहे, 62 आमदार विदर्भातले आहेत, ते सुद्धा एक वेळा विदर्भाच्या संदर्भात आता काय भूमिका घेतात याकडे सुद्धा लक्षच लागलेलं आहे. पण आता दुसरीकडे या ठिकाणी आजच्या या म्हणजे मंडळामध्ये मंत्रिमंडळात जे आहे विपक्ष राहिलेला नाही आहे, तो एक महत्त्वाचा प्रश्न या वेळेच्या अधिवेशनामध्ये आपल्याला दिसून पडणार आहे. विपक्ष करण्यात यावा अशी मागणी होत आहे, पण नक्कीच सत्ता पक्ष विपक्ष करतात किंवा नाही करतात हे सुद्धा एक पाहणे योग्य आहे. पण आता विपक्षच राहिला नाही तर यावरचं अधिवेशन कसं होईल हे सुद्धा एक बघण्यायोग्य आहे. तर नक्कीच 16 तारखेपासून जे आहे अधिवेशन या ठिकाणी भरणार आहे. तर नक्की 16 पासून जे आहे आम्ही सुद्धा विधिमंडळातलं, विधानसभेतलं, विधान परिषदेमधलं, विधान परिसरातलं प्रत्येक क्षणोक्षणी आम्ही हे अपडेट तुमच्यासमोर देत राहू. तर तुम्ही नक्कीच WH न्यूजला तुम्ही आजच सबस्क्राईब आणि लाईक करण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.